काका नाही हो, असं
बोला म्हणजे इकडे.
अरे तुम्ही मध्ये बोलले पहिले आणि तुम्ही असं बोलताय काका.
तुम्हाला सांगितलं त्याच्या अलीकडे काय बोलत बोला, तुम्हाला बोलता येत
अलीकडे नाही, वरती बोला तर व्यवहार होणार आहे.
नाही. नाही
हा
शेट लहान गोरा आहे त्या गोऱ्यापेक्षा.
नाही.
गोरा लहान आहे, मग मोठा घेता का?
मग
कोणता घेता? हा घेता का मोठा? त्यांची नोट आहे, पण वातावरण लई गरम मुळे थंड झालेलं आहे. व्यवहार काही होणार नाही असं वाटतं मला. हा आता घेणार नाही ते, नंतर फिरून आल्यावर दोन हजार वाढून देतील आणि मग घेतील असं वाटतंय. हा आता नाही घेणार. बाबा देऊ का नोट वापस तुमची?
एकच तर पेटीन वाचतो.
नोट वापस देऊ? हा दादा तीस ला मागितलं पण व्यवहार काही होत नाही. मागितल्याबद्दल धन्यवाद बाबा, पुन्हा या, काही हरकत नाही.
तीसला मागता का?
मागू द्या, पुन्हा या. बोला दादा.
देऊन टाका सत्तावीस.
नाही घेता किती रुपयाला ते बोला.
सत्तावीसला त्याच्या पुढे मागितला,
नाही हो, ते तर तीस ला म्हणले ना.
तीसला नाही आज बोलले त्याच्या आज बोला म्हणते.
पण तीसला बी नाही येतो.
हा ना मग मागू द्या, मागू द्या. कमी मागणारा घेतो, किती कमी मागा. माझं काम असं आहे, इथं जे होईल ना ते करूनच टाकतो, सोडत नाही.
देऊन टाका सत्तावीसला.
चाळीस ला
तुम्ही पुढे चालले पुन्हा आम्ही त्याच्या पुढे आलो आणि तुम्ही लगेच आता तुम्ही पस्तीस सांगून पुन्हा लगेच चाळीस वर गेले त्या.
बरं, पस्तीस ला,
सांगा सत्तावीसला मागितला, साडे सत्तावीसला आणि अठ्ठावीस चालत नाही मला, साडे अठ्ठावीसला, साडे अठ्ठावीसला,
सत्तावीस तीस, तीस बोलू नका नाना. अरे तीस बोलू नका. मी काय बोललो त्यांना, वरती बोला तर व्यवहार होणार.
साडे अठ्ठावीसला.
शब्द गेला, शब्द पलटणार नाही आम्ही पण.
बघा नैलावर द्यायला आहे इथे जे काम आहे ना
फक्त तुम्ही हिशोबाने मागा, आम्हाला पलटायचं नाहीये.
आम्हाला पलटायचा नाही म्हणून साडे अठ्ठावीस सांगितले, आम्हाला अठ्ठावीस चालत नाही.
दादा, ही लक्ष्मी अठ्ठावीस ला साडे अठ्ठावीस ला खरेदी बी नाही. मी ना दोन मिनिट ऐका,
मग देणं केवढ्याला?
असे गोऱ्या समोर राहिले आणि मागितलं ना फटाफट व्यवहार होतो.
बोला, तुम्हाला काय बोलायचं ते बोला ना.
इथं उभं राहत काका तुम्ही.
हा
हा
उभं राहा, काय करते भाऊ? तुम्ही आज सांगितलं काय
अरे कुठे दिले तुम्ही मोजून?
नाही, तुम्ही बोला ना. दिले का?
हा
दिले का तुम्ही? तुम्ही बोला ना.
काय म्हणतो बावीस हजार
बावीस हजारला मागितला पहिली मागणी, आणि जो कमी मागतो तोच घेतो.
बावीस हजार रुपये.
बरं एकावन्न हजार बोलत राहा, म्हणजे कळल समोरच्याला बी कळल, मला बी कळल आणि तुम्हाला बी कळल.
त्याच्या आत होत असेल तर करा.
चाळीसच्या आत.
तीस चार
तीसच्यात म्हणतात.
हा म्हणजे त्यांची अपेक्षा तीसची आहे, काही हरकत नाही, मागू द्या. कमी मागणार आहे तो बोनस टायमाला देणार आहे. आणि आपण पन्नास सांगितलेले, पण पन्नास कोणी आपल्याला देत नाही ते सांगायचे.
देत नाही.
पण पंचेचाळीस
काहीच नाही बोलायचं, त्याच्या आत बोलायचं झालं तर द्यायचं
नाही हो काका, लय फरक आहे.
नाही, फरकच नाही पडत.
बोनस टायमाला देऊन टाकू.
दोन्ही टायमालाच घ्यायचा.
हा देणार, शंभर टक्के देणार बोनस टायमाला.
दादा तीस हजार लावले त्यांनी.
तीस हजार रुपये लावले का?
हा, आणि आपण पंचेचाळीस सांगितले.
लावले लावले बिवले नाही, <laughs> लावले बिवले नाही.
नाही नाही, ते टेन्शन नका घेऊ, टेन्शन घेऊ नका. इथं टेन्शनचं काम नाही, मनमोकळं काम आहे.
हा,
हा, मी- माझं काम असं आहे, समोरचं आपल्या नावावर गिऱ्हाईक आलं त्याला वापस नाही, फक्त
मन मोकळं आहे. नाही.
जाऊ द्यायचे नाही.
ठेप्यावर बोला, वापस नाही.
ठेपेवर ठेपेवरच बोललो.
ते पंचावन्न आणि साठ सांगायचे असतात ते.
बाबूनी करायची बा तुमच्या नावावर.
कल्याण भाऊ कसं म्हणत्या? घ्या ना मग.
वासराला कुठं जसं ईदभर भट्टा नाही बरं,
नाही ना, आम्ही कुठं नाव ठेवलं?
इथंच काही नाहीये.
आम्ही कुठं नाव ठेवलं पण
हा बरोबर.
नाद करते काय तो?
कुठे आहे तो दादा? हा सोड रे भाऊ.
मोकळा उभा राहा, मोकळा आहे.
हा पंचेचाळीस.
काहीच बोलायचंच नाही.
बरं कितीला घेता काका? ते तीस जाऊ द्या, घेता कितीला?
ती जाऊ दे नाही. पंचवीस पंचवीस
पंचवीस सांगितले, पंचवीस, तीस नाही पंचवीस.
पंचवीस हजार रुपये.
असं असतं हो म्हणा.
एक शब्द बोला,
असं टायमावर घेत नाही, नंतर म्हणता मग द्याच.
हा
टायमावर घेत नाही तुम्ही, नंतर म्हणता द्याच.
हा हा, एक शब्द बोला, एक शब्द
असा विषय होता तुमचा आला.
बोला बोला बोला.
देणार. तीस बोलू नका, नाही तीस बोलू नका.
आता बोललो ना, तीस नका बोलतो मग नका देऊ.
मागच्या आठवडा विचार झाला तुमचा आलं.
घे पुढे घे, जाऊ दे, देऊन टाकू आपल्या नावावर येईल, चाल कमी जास्त देऊन टाकू त्यांना.
काय सांगणार रे?
शेट कितीला मागताय?
ते तीस पर्यंत मागू राहिले.
तीस पर्यंत का?
हा मागू द्या, कमी मागणारा घेतो.
बराबर.
आणि आपण सांगितले त्यांना पंचेचाळीस.
पंचेचाळीस आहे.
हा हा ते देखो ना, उत्तर दे अभी साल भर दात का.
दुधचा आहे अजून.
बघा मित्रांनो क्वालिटी.
अय समीर.
हॅलो, हो,
देणार नाही. एकतीस शुभ आकडा, एकतीस हजारला टोका बैल.
एकोणतीस कोण तीसला बारा हजार
सर्वांचं म्हणणं आहे,
नाही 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 एकोणतीस ला बैल टोका तुम्ही.
सर्वांचं म्हणणं आहे एकतीस हजाराला द्या.
नाही नाही, पण माझं म्हणणं एकोणतीस ला द्या. तुम्ही म्हणे एक शब्द सांग तर मी सांगितले वरून आखेन.
वासरू चांगलं आहे हो
तर वासरू चांगल्याचे काम केले ना.
दादा. एकतीस हजार लागले, एकतीस.
एकतीस हजार का?
हा एकतीस लागलेले, आपण पस्तीस सांगितलेले, पस्तीस देऊन टाकू आपण कमी जास्त,
कारखाना भवन तुम्ही वापस नाही द्यायला पाहिजे नोट.
काही हरकत नाही. एकतीस ला पुरत नाही, वासरू आहे.
मी काय म्हणतो सेठ,
अय शेठ, जाऊ द्या.
द्या दादा नोट द्या.
ही नोट वापस द्यायला नाही पाहिजे तुम्ही नोट. अरे वासरू दादा किंमत बी वासराच्या वर झाली म्हणलं.
आज किंमत लावली त्याची एकोणतीस हजार म्हणलं ते पैसे किती झाले आता?
एकोणतीस हजार थोडे का भाऊ? राखेन दहा हजार टाकले तर डंगरी जोड भेटते जायला उभ्या
नाही,
हा जोड
टायमाला.
हा दोन भेटते ना.
भेटते, जोड भेटते, वासरू नाही भेटत.
त्या वासराचीच किंमत केली तुम्ही.
आता याला जोडला अजून तेवढंच लागेल ना.
शेटची नाही किंमत केली, किंमत केली वासराची.
अहो चांदीचं काय घेतलं बॅसलेट एवढं दाण घेतो दहा हजारामध्येच आणि पन्नास हजाराची सोन्याची अंगठी एवढीच येते.
सोन्याचं केवढं घेतं? तर सोनं काय घ्यायचं?
हा असा विषय आहे. हा तुम्ही सोनं घेता मग सोन्याचं दाम करावं लागेल ना.
सोनं आणि चांदी बायला चालतच नाही.
सुई ना सांग
कुठले आपण?
फार निफाड.
निफाड नाशिकहून आलेले.
हा का?
नाव सांगा आपलं.
काय साहेबराव काशीनाथ महाले, नाशिकचे का?
साहेबराव काशीनाथ महाले, करंजगाव. महाले. हा, निफाड.
निफाड.
निफाडचे. एकावन्नला
या द्या सांग तू पण.
बोला मागा.
यायला मी अशी तुला हाता फारशी जमती का हाताखाली?
नाही, मोकळा बोला कॅमेऱ्यामध्ये.
हा, मग ते
बोला फारसीमध्ये बी बोला.
हा.
असं ठेवता.
कसं कसं एकदा दाब.
वस्तू पाहून मागा फक्त तुम्ही.
हा, नाही ते नाही.
रुपाला मागा, राग नाही आपल्याला, पण वस्तू पहा, क्वालिटी आहे ना.
बोला बरं बाबा.
गरम काम मालकाचा विचार नाही.
हा घ्या सल्ला घ्या.
साहेब कितीला मागता रे?
हे वीस पंचवीस ला मागता, पंचवीस ला मागितलाय त्यांनी.
पंचवीस हजार
आणि वासरू घ्यायला नाही पंचवीस ला तीस ला. क्वालिटी आकडी वाला वासर आहे. एकच नंबर वासरू आहे.
पंचवीसला मागता मित्रांनो याला.
मार्केटची शान आहे आजी. फक्त सात महिन्याचा वासरू आहे.
सात महिन्याचा का?
एकच नंबर वासरू हे बघा सगळे दावाने आपले तिथून ते तिथपर्यंत.
दावणे का आपली? मित्रांनो, या अनवर शेठची दावणी. वासरा वगैरे.
खायला औषध नाही.
कितीला मागता त्याला?
पहिला तीसला पस्तीस तीसला मग ते.
तीसला का? हा जोडताय काय?
हा, तर
नाही, दोन घेतल्या असते ना, अशी क्वालिटी घेतली असणार तुम्ही.
बघा मित्रांनो क्वालिटी.
वासर नाही, वासर लय वेगळे.
क्वालिटी, हातपाय, शिंगडी, पगडी सगळं पाहून घ्या.
बोला बोला.
बोला, बोल बोललो ना आता, बोललो बोललो सांगू.
बोल बरोबर बोलू आता आम्ही.
लई फरक आहे हो.
आमचे बैल तुम्ही येऊन पण तुम्ही बैल आमचे कसे येऊन पण हा.
किती रुपयाचे बैल आहे तुमचे?
आता आम्हाला काय करायचं एवढं आलो बाबा आम्ही.
किती रुपये? नाही नाही, अरे नाही नाही, जरा बैल किती रुपयाचे आहे तुमचे?
धरले आम्ही साठ पाच धरले, आम्ही साठ पाच धरले आम्ही बैल.
अरे पंचेचाळीसला देऊन टाकू तुम्हाला. पंचेचाळीसला तुम्हाला देणार तिथंच. हा
बोला की काय करू?
बोला तुम्ही, मला काही राग नाही आहे. कमी मागणारा घेतो.
बोला, रागाचा काय विषय नाही, व्यवहार द्यायचा, राग काय व्यवहार.
नव्वद हजारला गोरे मागू राहिले असे तीन जण मागता नव्वद हजारला वासर. गणित लावून घ्या, गणित गणित लावून मागा, वजाबाकी करून. एकाला लपवलं तर एकाला काढा, असे आहे ना.
कितीला मागता सेट जोड?
ट्रॅफिक जाम आहे. ते पंचवीस तीस हजार सांगता.
पंचवीस तीस हजार.
हा, म्हणजे ते त्यांचे बैल धरता पन्नासला आणि तीस ऐंशीला मागू राहिले.
बदलाच्या वर का?
मागू द्या.
पंच्याहत्तर हजार रुपये असे रोज पंच्याहत्तर हजार
हा, कॅश लगेच पंच्याहत्तर.
ते आमचे
अरे दादा, नव्वदला मागू राहिले, तुमचे बैल सत्तरला.
सोडून टाका पंच्याहत्तर हजार.
असे घ्यायचे.
हा, असं हा.
हा, पंच्याहत्तर हजार.
एक एकवीस, एक पंधरा.
नाही, एक एकवीस नाही. हे पंच्याहत्तरच्या पुढे काही चालतच नाही समजा. पंच्याहत्तर बा.
थोडंफार बोला हो.
नाही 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 घ्या द्यायचं नाही बोललो मी.
नाही बरोबर सांगितलं.
काय असं व्यापारी आहे, तुमचं कसं आहे?
एक शब्द बोला ना,
नाही नाही पंच्याहत्तर हजार नाही नाही
एक शब्द बोला दादा. पंच्याहत्तर लागले. घ्या पुढे, घ्या पुढे, घे सोड मोकळे, घे पुढे.
पंच्याहत्तर हजार.
मागू द्या. त्यांचे बैल पासष्ट, नव्वद लागले, नव्वद. घे इकडं. मागू द्या. कमी मागणारा घेतो. वासरे बी पाहो,
पंच्याहत्तर हजार मागता का?
वासराला फक्त आहे ना रूप बघा कसं आहे, पाय बी बघा कसे वाटी सारखे पाय आहे. आणि चुपणीला अजून टेन्शन नाही. हा, या इकडे, या इथं.
काय झालं?
त्यांचे चाळीस, माझे पंचेचाळीस.
एक्केचाळीस घ्या.
अरे बाप, अरे नाही रे, नाही रे.
मला जाऊ द्या. अरे जाऊ द्या, हा ठोका मी भरून दिल ते हजार जाऊ द्या.
हा?
जाऊ द्या सकाळपासून ते दरे भाऊ तुझी बी नोट. तुला मी खाते पंचेचाळीस पंच्याऐंशी गेले तर.
एक लाख अकरा हजार, एक लाख अकरा हजार. हो, नाव सांगा तुमचं,
चला हो, या इकडं.
तुमचं नाव सांगा. इकडे या ना, घेणारे कोण आहे बरोबर नाव सांगा.
धर तिकडं.
धर तिकडून, इकडून या.
इकडून आनंद चव्हाण.
तुमचा सात. पूर्ण नाव सांगा.
आनंद रमेश चव्हाण.
आनंद रमेश चव्हाण.
कुठले हो?
आनंद रमेश चव्हाण, खुलदाबाद.
खुलताबाद.
आपल्या नावावर आले वापस.
वापस नाही.
त्यांचे बैल घेऊन फक्त एक्केचाळीस हजार घेतले. तुमचं नाव सांगा.
एक्केचाळीस हजार.
संकेत गणेश चव्हाण.
संकेत गणेश चव्हाण. तुमचं नाव सांगा.
संतोष कडवा वनकर, सोनखेडा, खुलताबाद तालुका.
बरं ठीक आहे दादा, मान्य आहे ना तुम्हाला?
हो, मान्य.
ए भाऊ लाल शर्ट, मान्य आहे ना? हा, दिल्या घरी सुखी राहा. हो हा, बरं द्या मला पक्का इसार द्या आणि साईड.